नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मागत आहेत. आमच्या या लाडक्या बहिणींची आपण मुलाखत घ्या आणि यांचा प्रचार बघा हा कसा चालू आहे. हे आई जगदंबेचा जोगवा मागत
करतो. आपण वार्ड क्रमांक 10 मध्ये आलेलो आहोत. प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी जोरात चालू आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक 10चे 3 उमेदवार आहेत आणि हे निवडणुकीला सामोरे जात असताना आई अंबा भवानीचा जोगवा हातामध्ये घेऊन, पारडे हातामध्ये घेऊन ते जोगवा मागत आहेत आणि शिंदे साहेबाचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी गरीब उमेदवार प्रभाग क्रमांक 10मध्ये आपली लढाई लढत आहेत. नागरिकांना विनंती करत आहेत की 10 तारखेला मतदान करा आणि प्रचंड मताने निवडून द्या. या ठिकाणी परभणी शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका 2026 या चालू असून या ठिकाणचे उमेदवार आहेत धबाले पूजा प्रकाश आणि भिसे सुरेश बाबूराव आणि नरेश नारायण येरळकर हे 3 उमेदवार धनुष्यबाणाचे आहेत. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत. अधिकृत उमेदवार म्हणून ते या प्रभागामध्ये 10मध्ये ते आपली निवडणूक लढवत आहेत, आपले नशीब आजमावत आहेत. आणि गेल्या 40 वर्षापासून सुरेश भिसे हे सच्चे शिवसैनिक या नगरामध्ये या नगराचा विकास करण्यासाठी ते धडपडत आहेत. ते स्वतः ऑटो चालवत असून एक गरीब कार्यकर्ता असून उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना या प्रभागाचं तिकीट दिलेलं आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये या प्रभागामध्ये दिग्गज असे उमेदवार आहेत आणि हे गरीब उमेदवार आपली लढाई या ठिकाणी करत आहेत. आपल्यासोबत ह्या महिला आहेत, आई बहिणी आहेत, या सगळ्या आपल्या हातामध्ये जोगवा घेऊन या ठिकाणी मतदान नागरिकांना मागत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा. तुम्ही हां बोला.
माझं नाव साक्षी भिसे आहे. आम्ही जोगवा मागायला आलो इथे. साकडं घातलेले आहेत. सामान्य माणसांना मतदान करा यासाठी गोरगरिबांना, मोठ्या माणसांना सांगत आहोत आम्ही, गरिबाला निवडून द्या. मोठ्या मोठ्या माणसांना भरपूर निवडून दिले तुम्ही. आता आता गरिबांची बारी येऊ द्या थोडी.
प्रभागामध्ये काय समस्या घेऊन आपण निघालेले आहात?
या प्रभागामध्ये जे काही कामं नाही झाले, समजा रस्त्याचे, नाल्याचे अडचणी असतात, घरकुल वगैरे असे भरपूर काही अडचणी आहेत, सांगता येणार नाही तेवढ्या अडचणी, भरपूर अडचणी आहेत.
ठीक आहे. आपल्यासोबत दुसऱ्या महिला आहेत. वार्ड क्रमांक 10चे जे उमेदवार आहेत ते या प्रचारात निघालेले आहेत. पूर्ण कार्यकर्ते एक दिलाने या ठिकाणी कार्य करत आहेत आणि शिंदे साहेबाचे हात बळकट करण्यासाठी आणि धनुष्यबाण या चिन्हावर ते निवडणूक लढवत आहेत. काय सांगतात बघूया. काय नाव आहे आपलं?
माझं पूजा भिसे नाव आहे.
हां,
आम्ही आई जगदंबेला साकडं घालत आहोत की आमचं योग्य मतदान व्हावं. आम्ही वचन देत आहोत की आम्हाला तुम्ही निवडून आणल्यानंतर आम्ही तुमचे सर्व कामे करून देऊ. विकासाची सर्व जी काही कामे असतील आम्ही ते करून देऊ तुम्हाला.
धन्यवाद. हां,
त्यांच्यासाठी मदत करण्यासाठी आम्ही त्यांच्या मागे पाठिंबा दिलो. त्यांना हे देवीला आम्ही सगळं घातलेले की त्यांना निवडून द्यावे.
प्रभागाच्या तीनही उमेदवार या ठिकाणी गरीब आहेत आणि ते शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. नागरिकांना आवाहन करत आहेत की मतदान करा, आम्ही या प्रभागाचा विकास करूस. या ठिकाणचे जे सुरेश भिसे आहेत ते तळमळीनं या ठिकाणी कार्य करत असतात आणि या जनतेची सेवा करण्यासाठी ते तत्पर असतात.
मी पूजा प्रकाश धबाले, मी स्वतः उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 10 अ मधून निवडणूक लढवित आहेत. आमचे तिन्ही उमेदवार सर्वसामान्य घरातले आहेत. यावेळेस शिंदे साहेबांनी तिन्ही पण उमेदवार सर्वसामान्य घरातलीच निवडलेले आहेत. आपल्या प्रभाग क्रमांक अ मध्ये काहीच विकास झालेला नाही. या अगोदर जे पण नगरसेवक झालेले आहेत ते सारे भ्रष्टाचारी आहेत. त्यांनी खूप पैसा खाल्लेला आहे जनतेचा. त्यामुळे आम्ही तिन्ही सर्वसामान्य घरातले इथं आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या प्रभागातून निवडणूक लढवित आहेत. आणि आपल्या प्रभागाचे रस्ते, नाले, लाईटची समस्या झाली, अस्वच्छता, कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, त्यामुळे आम्ही सर्वसामान्य उमेदवार निवडणूक लढवित आहेत. यावेळेस शिवसेना धनुष्यबाण आपलं निशाण आहे. त्यामुळे सर्वांनी आपले शिंदे गटातील शिवसेना पक्षाचे धनुष्यबाण निशाणाला मतदान करा.
धन्यवाद. आपल्यासोबत ह्या महिला उमेदवार पूजाताई धबाले होत्या. त्याही या प्रभाग क्रमांक 10मध्ये 3च्या या गटामध्ये निवडणुकीमध्ये उभे आहेत आणि आवाहन करत आहेत की शिवसेना शिंदे गटाला मतदान करा. अजूनही आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की या प्रभागासाठी जे आपल्यासमोर बलाढ्य असे जे आव्हान आहेत, जे उमेदवार दुसऱ्या पक्षाचे उभे राहिलेले आहेत आणि आपण एक गरीब उमेदवार म्हणून या ठिकाणी लढाई लढत आहात, आपण त्यांच्याशी जाणून ताई या ना. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी श्वेता भिसे. जसे की प्रभाग क्रमांक 10 मधून 3 उमेदवार उभे आहेत. जसे की पूजाताई धबाले, दुसरे आहेत नरेश येरळकर आणि तिसरे आहेत सुरेश भिसे पाटील. हे तिघं पण खूप सर्वसाधारण उमेदवार आहेत. जसे की सुरेश भिसे हे आयटोवाले आणि बाकीचे जे 2 उमेदवार आहेत ते पण खूपच गरीब घरातले. आम्ही जे रस्त्यावर उतरलेलो आहोत याच्यासाठी उतरलो की प्रत्येक म्हणजे आम्ही जे जे नगर केलेत आतापर्यंत खूप साऱ्या समस्या आहेत पब्लिकच्या, की जसे की नाल्या, घर, म्हणजे त्यांचे घरं पण असे नाल्याच्या शेजारी. एखादा जर व्यक्ती मेला तर त्यांचं ते म्हणजे हे ठेवण्यासाठी पण, शव ठेवण्यासाठी पण जागा नाही आहे त्यांच्यासाठी. एवढी त्यांची परिस्थिती बिकट आहे ह्या टायमाला.
काय सांगाल आपण, नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी गरिबाला निवडून द्या, कारण की गरीबच गरिबाची समस्या जाणून घेऊ शकतो, श्रीमंत नाही घेऊ शकत. आपण त्यांच्यापर्यंत नाही पोहोचू शकत. जसे की गरीब लोक म्हणजे घरी आपण बोलू शकतो ना त्यांना, कोणती पण समस्या असली तर. आपण श्रीमंताला बोलू शकणार नाही, कारण की आतापर्यंत 10 वर्षात आम्ही बघत आलो की कोणताही विकास झालेला नाही इथं. म्हणून विकास करायचा असेल तर तुम्ही गरीबालाच निवडून द्या.
असेल तर गरीबालाच निवडून द्या असं या ठिकाणी या शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आणि प्रभाग क्रमांक 10च्या विकासासाठी हे तीनही उमेदवार कटिबद्ध आहेत. आपल्यासोबत जे सुरेश भिसे जे उमेदवार आहेत, उमेदवार आपल्या समोर आहेत आणि आज ते जो ह्या महिला हातामध्ये जोगवा घेऊन या ठिकाणी आपल्या नागरिकांना मतदानाचा हक्क मागत आहेत. येत्या 15 जानेवारीला मतदान होणार आहे आणि त्या दिवशी नागरिकांना सगळ्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी धनुष्यबाण या चिन्हावर फुल्लीचा ठसा मारून प्रचंड अशा मताने विजयी करा असं आवाहन सुरेश भिसे करत आहेत.
15 तारखेला शिवसेनेच्या निष्ठावंत शिवसैनिकांना निवडून द्या. आई जगदंबेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. श्रीकांत शिंदे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. सचिव मोरे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आणि
वासुदेव
वाड माई छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. मतदार बंधूंनो, भगिनींनो, आपल्या या नगरामध्ये आमच्या या लाडक्या बहिणी अंबाबाईचा जोगवा मागण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना जोगवा द्या. आम्हाला अंबाबाईचा आशीर्वाद आहे, तुळजा भवानीचा आशीर्वाद आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे, संपूर्ण श्रीकांत शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे, सचिव मोरे साहेबांचा आशीर्वाद आमच्या.
प्रभाग क्रमांक 10 मधून आम्ही शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत सुरेश भिसे पाटील, पूजाताई प्रकाश धबाले आणि मी नरेश नारायणराव येरळकर. राजकारणामध्ये येण्याचा फक्त एकच उद्देश आहे की काही आमच्या प्रभागामध्ये फक्त तोंड बघून विकास झालेला आहे. आजपर्यंत रोड नाल्या काही प्रभागात झाल्या तर त्या नाल्या तशा तशा तुंबलेल्या आहेत आणि रोड काही ठिकाणी झाले तर ते खड्डेमय तसे तशा तसेच आहे. संत तुकाराम नगर, नेहरू नगर, भारतनगर, सावनगर, सावित्रीबाई फुले नगर, गंगापुत्र कॉलनी या वार्डातला आतापर्यंत कोणताच विकास झालेला नाही.
त्यामुळे माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी 35 वर्षापासून एकनिष्ठ असलेले शिवसेनेचे सुरेश भिसे पाटील यांना तिकिटाची उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या पाठोपाठ आम्हाला मी नरेश नारायणराव येरळकर आणि पूजाताई प्रकाश धबाले हे 10 वर्षापासून शिवसेनेचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. यांना आम्हाला उमेदवारी देऊन मानाचे स्थान दिलेले आहे. कोट्यावधी लोक आमच्या विरोधात उभे आहेत, आमच्या सभा लागू देत नाहीत, आमचे ऑटोचे परवाने निघू देत नाहीत, आमच्यावर प्रत्येक गोष्टीवर आमच्यावर जुलूम होत आहे. या गोष्टीचं सर्वांनी नागरिकांनी आमच्यावर आशीर्वाद देऊन, लाडक्या बहिणीचा आशीर्वाद देऊन यावेळेस 15 जानेवारीला कोणाचाही एक रुपया न घेता, कोणाच्याही दबावाखाली न येता 15 तारखेला धनुष्यबाणाचे बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा. आणि ही लाडक्या बहिणीने शपथ घेतलेली आहे की 15 जानेवारीला सर्वसामान्यातील जनतेतील उमेदवाराला आम्हाला निवडून द्यायचे आहे, आमच्या लाडक्या भावाला निवडून द्यायचे आहे. त्यामुळे आमचा निश्चय हे 100% झालेला आहे. आणि माझे दोन संपवतो. जय महाराष्ट्र.
10 मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने धनुष्यबाण या चिन्हावर हे तीन उमेदवार निवडणूक लढवत आहेत आणि या जनतेला आवाहन करणार आहेत की येत्या 15 जानेवारीला धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून बहुमताने विजय करा. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.